हे झिरो ड्रिप म्हणतात त्याला.
याला म्हणतात झिरो. पाणी मारताय माझ्या बनवले.
आपल्याला इथंच जायचंय, बीच पुढे आहे.
इथंच जायचं ना आपल्याला कायक्सला.
समुद्र, हा समुद्रावरती पुढे. ते समुद्रावर जायचं म्हणलं ते बीच किती किलोमीटर आहे?
ते काय पुढे जवळ आहे अर्धा किलोमीटर.
जवळ आहे ना? काय अर्धा किलोमीटर, पाचशे मीटर.
तिकडनं पण तसं जायला मिळेल वाटतं.
हा इकडं
दाखवलंय नाही आपणच हे केलं.
इथलं.
काय कुल्फी वाले कोणता बीच आहे म्हणला माझ्या? Khavane Beach ना. तर मित्रांनो आपण आलेलो आहे आता खवणे बीचकडे चाललेलो आहे.
इथं फोटो भारी येते बरं का.
आता बघू Khavane Beach कसा दिसतो.
हा हा फोन केलेलं त्यांना आता.
बुकिंग आहे का?
ते गोपाल काय
सगळीकडे कायक्स करतात बघा मित्रांनो. तर आले ना तुम्ही तर एकच निवडा, दोन दोन काही तीन तीन जण आहेत आणि तुमच्यापाशी कायक्स करायला.
कसं आहे, भारी आहे ना?
भारी ना सगळे जसे कोकणातले. आणि आम्हाला डिस्काउंट आहे, मी तुलचाच आहे, मी काय बाहेरचा नाही.
मग या
वास सुटला रे माशांचा,
माशांचं नाही, जाळ्यांचं आहे, जाळा जाळी जाळी.
पाण्याचा जाळी, पाण्याच्या ते माशांच्या जाळ्या साफ करत असं.
मंडळी आपण फायनली आपण काय कसलं आता पोचून इथं पोचल्याच्या नंतर आपण विचारू त्यांना रेट वगैरे काय, तुम्हाला मग आपण मेन्शन करू व्हिडिओमध्ये काय कसं करतात ते तुम्हाला बघायला मिळेल.
कसला रेट ते पण विचार.
तर चला व्हिडिओ बघायला कंटिन्यू राहा. तर मंडळी हे बघा फायनली आपण पोचलो इथं कायक्स पॉईंटला. आणि ही बघा ही इथनं फिरण्यासाठी वगैरे गाडी ठेवलेली इथं, इलेक्ट्रिक गाडी. इथला पूर्ण आहे ना कायक्स पॉईंट आहे हा.
ते तुम्हाला बघवायचं आणि जायचं आहे.
त्यांचं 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 नाव आहे गोपाल कायक्स इथं पॉईंट. सांगा दादा तुम्ही
मी गोपाल कायक्सचा मालक आहे. हे गोपाल कायक्स खवणे. तुम्ही ॲडव्हेंचर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता गोपाल कायक्स. आणि माझा हे इंस्टाग्रामचा I D आहे गोपाल डॉट कायक्स.
या साईडला बघू शकताय तुम्ही, हे इंस्टाग्राम I D त्यांची.
आणि जर तुम्ही लोकेशन टाकत असाल तर Khavane beach नियर स्वयंभू मारुती मंदिर टाका किंवा गोपाल डॉट कायक्स टाकलात तरी पण येणार. ते टाका आणि मग तुम्ही येऊ शकता. किंवा फो आणि फोन करा, माझा फोन नंबर इकडे दिलेला आहे, गोपाल मोंडकर म्हणून.
ह्या इथं कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मेन्शन करतो मी स्क्रीनवरती, तुम्हाला दिसेनच.
नक्की भेट द्या.
तर ह्या साईडला इकडे दादा आहेत, यांना नक्की भेट द्या आणि आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तुम्हाला डिस्काउंट वगैरे देतील ते नक्कीच.
हो, नक्की देऊ.
साईडला बघू शकताय कसं नेत आहेत आतमध्ये नदीमध्ये. ही साईडला ही दिसते नदी आहे आणि पलीकडल्या साईडला दिसतो तो समुद्र आहे. तर एक आणलेलं इकडे कायक्स आपले फ्रेंड सर्कल. ठीक आहे, thank you. तर चला आता आपण आता बसू याच्यामध्ये.
हा कर्व आहे ना, तो तुमच्याकडे आला पाहिजे, म्हणजे असं पकडायचं. आणि हात दोन्ही हात म्हणजे आता ड्रायव्हिंग करताना कसं आपण हात असे पकडतो ना, असे हात असे वळून हात पकडायचे. त्याच्यानंतर कसं राईटला असं पाठीमागे पाणी ओढलं तर ते लेफ्टला बोट सरळ जाणार आणि लेफ्टला पाठीमागे ओढलात तर राईटला सरळ जाणार.
ओके. हां हां
आता जेव्हा सरळ जायचं म्हणजे पूर्ण सरळ पाहिजे, मग एकदा राईटला हे करायचं, एकदा लेफ्टला की सरळ जाणार, समजलं ना.
एकदा पलीकडं असं
आणि मग थांबवायचं आहे, थांबवायचं असताना काय करायचं, असं पाण्यात हे पाणी इकडे पाण्यात असं पुढे ढकलायचं,
उलटा मारायचं.
हो
हे उलटं करून असं पाण्यात पुढे ढकलायचं. पुढे ढकललात की थांबणार, म्हणजे ब्रेक लागल्यासारखं थांबणार.
हो
म्हणजे कुठेतरी आपटता किंवा थांबा आता थांबवलं नाही असं तेव्हा हे असं करायचं. आणि त्याच्यानंतर समजा तुम्हाला आता रिव्हर्स यायचं आहे, तर कुठेतरी अडकलं तर मग काय करायचं, दोन्ही साईडने असं पाणी पुढे ढकलायचं.
हां हां
पुढे असं ढकललात की तुम्ही रिव्हर्स येणार उलटं. आता रिव्हर्स करताना कसं राईट साईडला समजा हे पाणी पुढे ढकललात, मग आता सरळ तुमची बोट अशी, मग ती राईट साईडलाच अशी टर्न होणार.
हां
आणि समजा लेफ्ट साईडला ढकललात तर लेफ्ट साईडला टर्न होणार, समजलं. म्हणजे तुम्हाला आता समज टर्न असा घ्यायचा आहे, मग एका साईडला कुठे जरी असं लेफ्ट साईडला जर असं पुढे ढकललात पाणी तर अशी टर्न होणार, हां अशी टर्न होणार.
असे राऊंड. हां,
मग काय करायचं, हे हे एकदा टर्न केलात की राईट साईडला मग असं मारायचं, अशी पूर्ण टर्न होणार, समजलं ना.
जाऊ का?
हा कसं मधून हा मधनं मधनं जा, समजलं.
पुढे जातो आम्ही.
पाणी थोडं कमी अडकणार मधून जा, थोडंसं आतमध्ये जा, हळूहळू जा, हळूहळू.
हा मधून घे, मधून, ह्या साईडला नको घेऊ असं, हळूहळू मार, हळूहळू असं.
आता राईटला जा, ठीक आहे, ओले घ्या, इकडे ठेवला तरी असं मोबाईल ओले ओले हातात घ्या, लागत घेतो घेतो.
हम्म, ठेव पाय, काय नाही त्याला.
बस
बसलं ना. तर मंडळी स्वराजला आपण आराम करायला दिलाय. हे बघा एकटा आपण नेणार, फुल कॅपॅसिटी आपल्याला, कारण का सवय आपल्याला पहिल्यापासून आपण चालवली होती त्यामुळे. इकडे दाखव दादा, दाखव. ठेव का नंतर करतो, व्हिडिओ शूट करतोय. तर फायनली मित्रांनो ह्या साईडला बघू शकता आपण मध्यभागी आता आलो आपण. आणि ह्या साईडला दिसतात ना पाठीमागच्या साईडला इकडं हे भरपूर कायक्स आहेत. इथं भरपूर जणांनी केलं आहे कायक्स प्रोजेक्ट. हे पूर्ण कांदळवन आहे. आता आपल्याला इथं आतमध्ये जायचं आहे कांदळवनमध्ये. आणि आता इथं ह्या साईडला स्वराज चालवतोय, त्याला बोललं जरा दे इकडं, मी व्हिडिओ शूट करतोय. आणि इकडे बघा पाठीमागून प्रसाद येतोय, प्रसाद.
तिकडे जाशील खाली.
काय जात नाही.
हा तिकडचं मारतो साईड.
अरे बोट चालवायला हे काय
ये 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 पटकन ये.
थांब, सरळ करतो.
जरा इकडचं मार, राईट लेफ्ट मार, लेफ्ट लेफ्ट मार, मार जोरात, लेफ्ट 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 लेफ्ट.
हो का असं मार ए. हो का असं मार हल्ला.
हा मार मार जोरात, मार जोरात, अरे लेफ्ट मार, एकच मार.
लेफ्टचा मार, लेफ्टचा मार. डाव्या साईडला जास्त जायला लागले ना, डाव्या साईडच मारायचा. आता राईटला जाते ना माझी, मी राईटला मारणार.
भाऊ हे बघा कुठं चाललेत. मधी जायचं आपल्याला, मधी कांदळवन मध्ये, कांदळवन. हा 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 कसं आहे, थंड वातावरण आहे का मस्त?
चला आत जायचंय.
हा चालेल. हा हा ठेवू का? हा हा.
ए, थांब तुम्ही.
तर मंडळी फायनली आपण आता आतमध्ये आलोय.
फोन ठेवू दे माझा.
बघा हे पूर्ण कांदळवन आहे. दादाला कांदळवनच बोलतात ना?
हो, कांदळवन, हे कांदळवन.
अरे ते पाणी हे केलंय ना त्यामुळं खराब झाले.
कांदळवन मध्ये चप्पल पण आहे.
<laughs>
वा झाली.
इकडे दाखवा बरं त्यांची
मॅनग्रोव्ह केव आहे कांदळवन.
मँग्रोव्ह म्हणतात ना?
हो, मॅनग्रोव्ह केव, गुफा आहे गुफा.
हा हा. आता इथूनच सरळ सरळ बाहेर बाहेर पडायचं इथं.
हा, इथून असं सावकाश सावकाश इकडे हे बघा, असं पाणी पुढे टाकलं, लेफ्ट साईडला पुढे टाकलं.
थांब थांब.
हा ओके. ए चला तिकडे,
एका साईडला नाही टाकलं, लेफ्ट साईडला पुढे टाकलं.
चला तिकडे. मला ओढून आत घेऊ का?
मला नको
चल पुढे.
बघू बरं फोन.
थांब थांब, घेतो घेतो मी, जाऊ दे.
वेट चार वल्ला झाला फोन पार.
घेतो का?
तू चप्पू नको मारू.
ये रे
आलो.
पाणी नको उड माझ्या अंगावर.
अरे जोरात जात होत त्यामुळे उडी.
तिकडे नाही रे, इथं आतमध्ये.
इकडे आत नाही.
आपल्याला मग जाऊन एक व्हिडिओ काढू बरं चांगला.
हा काढू ना
थांबू तिथं.
फोटो वगैरे काढायचे तर काढ.
तू काढ ना तुझ्या फोन मध्ये. आम्ही कसं हा ना पळायची गरज नसते पण
घेऊ का <laughs> भाऊ?
तू लेजंड माणूस आहे ना.
लेजंड आहे भाऊ आपण.
लेजंड.
हा एकदम स्लो घे, काय विषय नाही, एकदम हळूहळू घे, एकदम असे एकदम निवांत घे, निवांत.
एकदम एकदम असं आरामात जाऊ दे,
आरामातच
हलू नको बघ.
काढा आपल्या तिघांच्या हुडीचा असं असं घे.
जाऊन देतो ना मग.
हा घे रे, हे सारख्या फोटो घे आपले तिन्ही पण यायला पाहिजे ना. हे कर, मायनस फाईव्ह एक्सला घे.
बुडलो तर वाचल ना.
पाणीच नाही बुडायला.
काय फाईन.
ते खालीच लागते माती थोडं तिथं.
हा,
पाणी कमी झालंय का?
हा
तेच ते फोडलंय ना त्यांनी, त्यामुळे पाणी बुडत आहे.
बघ ना, हे पाण्याचा स्तर वरती असणार आहे बा.
हा काय तो तिथपर्यंत दिसतोय ना काळा काळा,
हम्म
हम्म
तिथपर्यंत होता. हा हा दिसतोय तो.
एवढं कमी झालं?
पाणी लयच कमी झालंय.
एवढं एका दिवसात एका रात्रीत कमी झालं ते. काल संध्याकाळपर्यंत फिरवलं सगळ्यांना सगळं.
हा
कालच यायला पाहिजे होता आपण.
खाली होता ना.
काल गाडी
कालच येत होतो आम्ही इकडं, पण आम्हाला एस टी नाही भेटली, आम्ही वापस गेलो रिटर्न.
काल आला होतो. हा, त्यामुळे बांध्या.
जोर लगा के हई जोर लगा के हई.
हळूहळू घे, एकदम हळू घे, हळू घे. हा इकडचा मार आता, इकडचा मार, इकडचा, इकडचा मार, इकडचा मार, मार, मारत राहा, मारत राहा.
मला ट- ये कर, मला टच कर फक्त. अरे मला टच असते सरळ झाले.
हात कर तिकडे, तिकडे, तिकडे मार, तिकडे मार, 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 फास्ट मारत राहा, मारत राहा, मारत राहा. हे बघा मंडळी, कसलं भारी लोकेशन या साईडला आहे बघा, खतरनाक असं आहे, खतरनाक. हे बघा पाठीमागून येतात बाकीचे जण, बाकीची मागून येत आहेत आणि आपण आता चाललोय पुढे. ह्या साईडला बघा आपल्या तीन बोटी चालल्या आहेत, एक पुढे आहेत ते ओनर आहेत आणि मधी आहे तो सार्थक आणि प्रसाद आहे आणि आपल्या तीन नंबरच्या बोटमध्ये मी आणि स्वराज. आणि हे पूर्ण मँग्रोव्ज आहे बघा, किती मोठं मँग्रोव्ज आहे हे बघा, हे पूर्ण मँग्रोव्ज आहे.
ए गुंडो, अरे ए हमेला लागला.
हा पटतेले आता, पलीकडे मार, पलीकडे मार.
ए काट्यात गेलो चल पाठी घे, पाठी घे.
अडकलेलो नको आम्ही आमचो काढ.
चल चल
ठीक आहे, ओके फिर ओके फिर. पाणी मारताय माझ्या बनवले पाच.
भाई चॅनल कसलो?
तुम्ही खायले मानगाव?
माणगावचे.
अरे तुमचं काय दादा आमचं काय
चॅनल अरे
हा, kokanatla punekar.
कोकणातला पुणे.
हा पण
टर्न मारू घेणार नाही आम्ही बघ कसले मारतो.
भाई चॅनलचं नाव सांगू दे.
kokanatla punekar.
आमका व्हिडिओ टाकशी
पुण्याचं तू?
होय,
आमचं घे एकदा
इंस्टाग्राम युट्यूबवर
YouTube, YouTube, Instagram.
Instagram बघ, सर्च मार आदित्य.
अपलोड करतलो ह्यो ह्यो अपलोड करतलो.
हा होय, लगेच नाही पण एक दिवस तरी जातो.
सावकाश, तुका आम्ही फॉलोअर्स सहा वाढवले तुझे.
<laughs> हा कोण कसं काय? हा का, ह्या साईडला आपले ओनर आहेत.
आणि असते रेंज आहे ती रेंज आहे, एक दोन गाडी आहे.
हे कोणाचे आहेत? हे पण आपलेच आहेत का?
नाही नाही, हे वेगळे.
हां हां.
धबधबा आहे तिथपर्यंत जायला भेटणार.
आणि ते मासे वगैरे ते पाहायला तिथंच आहे का?
आणि ते ते तिकडे वरती होते. हो.
आपल्याला इथं फिश पकडायचा होता, पण तो काय आपल्याला भेटलेला नाही इथं, पाणी कमी असल्या कारणामुळे.
जाता नाही तिकडे? हा? जात नाही. आता जाणता नाही, पाणीच नाही, हेच नाही, पाणीच नाही पुढे, त्याच्यामुळे बंद आहे.
तर बघू आता कधीतरी परत नेक्स्ट टाइम. ये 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 हां हां आपल्याला त्या साईडला जायचं होतं पण पाणी नाही म्हणून.
पुढे आहे ना त्यामुळे.
हळू घे, ब्रेक दाब.
ए झिरो ड्रिप म्हणतात त्याला.
नाही रे, बरं झालं सांगितलं.
आज नाही होत, चालू होत नाही.
अरे हो झालं माझं, झालं होतं, मी बंद केलं.
हा मग
रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे.
हा नाही, इथं जिओला आहे रेंज, पण आता काय माहिती कसं काय मला चालत नाही.
मग अरे नॉर्मल रेंजचा प्रॉब्लेम आहे.
हे चांगले शिरले होते आतमध्ये. झोपू का?
चालवणार कोण?
काय नाही, चालू नको.
नको चालू, झोपणार. डॉन बोलते पब्लिक.
प्रसाद आजारी का माझ्या घरात असून वाईट आला.
लय मजा आली, लय मजा आली. चल जोरात. हा एवढा होता हातभर.
काय होता? काय होता?
साप साप साप
साप नाही तो, ह्या ना घणस.
घनस.
हा पाण घणस.
एक मिनिट. तर मित्रांनो आता आपण चाललोय फायनली घरी. आपलं कायक्स वगैरे झालेलं आहे, कायक्स वगैरे आपण केले, एकदम भारी वाटलं आपल्याला. आता इकडून आपण नाही ह्या साईडने इकडनं
तर आपण आता इथून घरी निघतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
नाही
चॅनलवरती जो कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा.
इकडनं इकडनं शॉर्टकट आहे चांगला. आणि इथंच बसलो
तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बरे राहा.
आणि इकडनं कसं आलोय तिकडनं वरच्या साईडला. आपण आता उतरलो रिक्षाने पडला.